जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा धडकणार आणवा येथील अमानुष मारहाण प्रकरणाचा करणार निषेध वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांची माहिती ओबीसी नेत्यांनीही मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा धडकणार असून यात आणवा येथील अमानुष मारहाण प्रकरणाचा निषेध केला जाणार आहे अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी दिली आहे अणवा इथं कैलास बोराडे यांना सळई गरम करून अमानुष मारहाण करण्यात आली होती ही अत्यंत माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे बरेच दिवस उलटून ही पोलिसांना अद्याप फरार आरोपी का सापडत नाहीयेत त्यांना राजकीय आश्रय आहे का हे पोलिसांनीही तपासायला हवंय त्यामुळे हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला कठोर शिक्षा द्यावी यासह जिल्ह्यातली गुंडागर्दी बंद करण्यासाठी पोलिसांनी कडक पावलं उचलावीत अशी मागण्यांसाठी विविध वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा असणार आहे शहरातील गांधी चमन या ठिकाणाहून मोर्चा सुरू होणार आहे तर शनी मंदिर मार्गे उड्डाणपूल होऊन मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहे अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष घुमारे यांनी दिली आहे आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे आम्ही हा मोर्चा दहा तारखेला के घोषित केला होता परंतु तातडीने त्यात बदल करून हा सहा तारखेला आम्ही मोर्चा काढतो हा मोर्चा चमन पासून निघून शनी मंदिर मार्गे उड्डाणपूल हुतांसा मार्गे अंबड चौफुली मार्गे तो कलेक्टर ऑफिसच्या पुढे जाणार आहे अत्यंत भयानक अशी घटना आहे मनुष्याला काळीमा फुसकीला मा, काळीमा फासनारी घटना आहे चटके इतक्या विचित्र प्रकारे दिले गेलेले आहेत की ओबीसीच्या माणसावर अशा प्रकारचा अमानुष हल्ला करणं म्हणजे इथल्या ओबीसी नेत्यांना मला जाहीर आवाहन करायचं आहे की तुम्ही कोणत्याही राजकीय पक्षात असाल तर आपले राजकीय पक्षाचे बंधनं तोडून उद्या या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण सहभागी व्हावं ही विनंती तुम्हाला मी आज या निमित्ताने करतो साहेब मोर्चामध्ये प्रमुख मागण्या काय असणार कारण एक आरोपी अद्यापही फरार एकच आरोपी या प्रकरणी आटकेत आहे मोर्चात नेमकी काय मागणी असतात पोलिसांना आरोपी का सापडत नाही हा अत्यंत म्हणजे दुर्दैवी घटना त्या ठिकाणी आहे मारहाण करणे आणि फरार होणे हा जो हा, प्रकार इथं चालू आहे हा अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे माणूस सापडत नाही आणि तरी पोलिसांना ही न मनाला पटणारी गोष्ट आहे या आरोपीला तात्काळ अटक करावी कारण तो राजकीय हो, आरोपी आहे त्याला राजकीय आश्रय कोणी देत आहे का हे सुद्धा तपासणं त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि पोलिसांना अत्याचाराच्या चा, विरोधामध्ये कारवाया करण्यासाठी आणि चौकशी करण्यासाठी स्वातंत्र्य मिळावं यासाठी आम्ही उद्याचा हा मोर्चा मोठ्या प्रमाणामध्ये काढणार आहोत मोर्चात काय काय मागणी असणार अत्यंत गुंडागर्दी थांबविण्यात था यावी या जिल्ह्यातली अत्याचार थांबवण्यात यावे आरोपींना अटक करण्यात यावी आणि फास्ट्रॅक वर चालून लवकरात लवकर सजा त्या ठिकाणी व्हावी या मोर्चाची त्या ठिकाणी मागणी असणार आहे त्या कुटुंबाला संरक्षण मिळावं ही त्या ठिकाणी आमची मागणी असणार आहे सर्व ओबीसीचे नेते नवनाथ आबा पासून दीपक बोराडे आमचे ओबीसीचे नेते बंगिनवालजी राजेंद्र वांदोळे साहेब आमचे दुसरे नेते बोराडेजी आमचे देवीदास कटकेजी सगळे या ठिकाणी मोर्चात सहभागी होणार आहे ते उभाटा गटाच्या आहेत असं ऐकलंय आणि आमची तीही मागणी राहील की त्या पक्षाने त्यांचा राजीनामा साहेब जो संशयित आरोपी फरार आहे त्यांनी पोलिसांना ईमेल द्वारे असं कळवलंय की मी पर्यागराजला होती घटनाच्या वगैरे मी पर्यागराजला होता आणि भोकरद्यांच्या बडे नेत्यांनी म्हणून मला बुटवण्याचा प्रयत्न केला त्याला दुजोरा कल्याण काळे यांनी देखील दिलेला आहे बघा तुम्हाला एक गोष्ट सांगू का कल्याण काळे आणि जे कोणचे मोठे नेते आहेत हे त्यांच्यातला आपसातला भांडण असताना आम्ही अत्याचाराच्या विरोधात भांडतो याच्यात राजकारण आणू नका मेरबानी कल्याण काळीची आणि कोणी असेल ते जे त्यांना चटके दिले तो त्याचा सख्खा भाऊ आहे त्याच्या ताकदीच्या जोरावरच त्याने त्या ते ठिकाणी आमनुष त्या ते ठिकाणी चटके देण्याचं काम केलेलं आहे आणि हा आरोपी जे आता सध्या फॉर्ममध्ये चाललेला आहे त्यांना राजकीय आश्रय मिळतो म्हणूनच त्या ते ठिकाणी अशा घटना करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे आणि आम्ही जालन्यात हे कपून घेणार नाही